पक्षादेश डावलून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करणारे आरपीआय कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई. काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करणारे आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आरपीआय या पक्षाची भाजपासोबत युती आहे, तरीही सांगली जिल्ह्याचे आरपीआयचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे हे भाजपा व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार न करता अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होते. हे वर्तन पक्षविरोधी असल्याने तशा आशयाची नोटीस त्यांना देण्यात आली होती. अशोक कांबळे यांनी त्यावर खुलासा सादर न करता पत्रकार परिषद घेऊन आपल्या भूमिकेशी ठाम असल्याचं जाहीर केल्याने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार त्यांना निलंबित करण्यात आलंय. यापुढे पदाचा वापर केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं या पत्रात म्हटलंय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात या नात्याने आता सध्या चालू असणाऱ्या लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील आणि सर्व देशामध्ये एनडीएला केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले साहेबांनी जाहीर पाठिंबा देऊन डिक्लेअर केले असताना त्याचा एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये संजय काका पाटील यांचा प्रचार करण्यासाठी आम्ही सर्वजण रिपब्लिकन पक्ष सर्व कार्यकर्ते एक दिल्याने संजय काकाच्या पाठीशी ठामपणे उभा असताना अचानक या मिरजेचे अशोक कांबळे त्यांना जिल्हा कार्याध्यक्षपद म्हणून आता ज्या गेल्या 2 महिन्यामध्ये आम्ही डिक्लेअर केलं होतं, पण त्यांनी जाणून म्हणून पक्षाला टार्गेट करून, पक्षाला अवमान करून माननीय अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या जाहीर पाठ्यामध्ये येऊन काम सुरू केलेलं आहे. काम सुरू करण्याबद्दल काय नाही, पण त्यांनी पक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि आठवले साहेबाला म्हणले, आठवले साहेबाला म्हणते ते केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांनी भाजपला पाठिंबा देऊन फार मोठी चूक केलेली आहे. आणि आठवले साहेबावर टीका करायचा अधिकार कुठल्याही कार्यकर्त्याला नाही, कुठल्याही नेत्याला नाही. ज्याला पक्षाचं नेतृत्व मान्य आहे त्यानंच पक्षामध्ये काम करायचं, अन्यथा पक्षातनं बाहेर पडायचं. अशा पद्धतीनं आमचं पक्षाचे ध्येय धोरण आहेत. त्यामुळं अशोक कांबळे यांनी 2 वेळा बाहेर देऊन पक्षापुढे निर्माण करून पक्षानं मला हकालपट्टी केली तर चालेल, परंतु मी विशाल पाटलांचं काम करणार अशा पद्धतीने पक्षाला आव्हान दिल्यामुळं पक्ष या ठिकाणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब आणि या राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांच्या कानावर घातल्यामुळं आठवले साहेबांनी सांगितले त्यांना पक्षातून ताबडतोब त्यांची हकालपट्टी करण्यात यावी. अशा पद्धतीनं काल रात्री साहेबांचा फोन झाल्यानंतर आम्ही आज दिवसापासून, आजच्या तारखेपासून, 29 तारखेपासून अशोक कांबळे यांची RPI पक्षातून कायमस्वरूपीची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. याचं असं असं आम्ही नमूद करतो. इतर पुढल्या काळामध्ये अशोक कांबळे जर पक्षाचा गैरवापर केला, पक्षाचं नाव वापरलं, तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशा पद्धतीनं मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं सांगतो. अशोक कांबळे ह्याचा आणि RPIचा हेतून पुढं कुठलाही काडीमात्र संबंध राहणार नाही. त्याला RPIमधून कायमस्वरूपीचं हकालपट्टी करण्यात आलेलं आहे.